नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. काल आपण एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता आणि गेस करायला लावलं होतं का काय आपण हे जे रोप आपल्या हातात आहे ते काय आहे त्याचा आपण उलगडा करणार आहे आणि कमी जागेमध्ये आपण प्रयत्न करणार आहे का उत्पन्न कशा पद्धतीने येऊ शकतं. म्हणजे हाय डेन्सिटीमध्ये मल्टीक्रॉप फार्मिंग हा आपल्या फार्मचा उद्दिष्ट आहे. म्हणजे जेणेकरून कमी जागेमध्ये रेग्युलर दोन दोन पैसे यावं लागतील. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की ही जी जागा आहे आपली साधारणतः ही दीड फुटाची जागा आहे. तर या जागेमध्ये आपण रोप लागवड करणार आहे आणि भेंडी तीन चार महिने झाल्यानंतर आपण तिचं तिला कापून बेडमध्ये टाकून देऊ. बेडमध्ये टाकून दिल्यानंतर हे जे लावलेले रोपं आहेत हे आपल्याला उत्पन्न देण्यास सुरुवात करतील. राहिलं आता हे रोप मी दाखवायचा प्रयत्न करतो. हे लावलेलं आहे आपण पपईचं. आता हे साधारणतः पन्नास दिवसाचं रोप आहे. भेंडी आपली चालू आहे. थोडासा त्याच्यावर मला अटॅक दिसतोय, उद्या आपण त्याचा स्प्रे करणार आहे, तर काही हरकत नाही. आपण हे जे अंतर आहे, मी कॅमेरामॅनला सांगेल का एक एक रोप दाखवा. साधारणतः या दोघं रोपांमध्ये अंतर हे पाच फुटाचं घेतलेलं आहे आपण. आणि ह्या रोपांमध्ये आता ही लागवड सुरू झालेली आहे. माझ्या माता बहिणींनी लागवड चालू केलेली आहे झाडांची, रोपांची. आणि हे जे रोप येईल, मी कॅमेरामॅनला सांगेल का इकडे दाखवा. हे जे रोप लावलेलं आहे या रोपामध्ये आणि या भेंडीच्या रोपामध्ये साधारणतः बारा फुटाचं अंतर येणार आहे. आता इकडचं रोप आहे, हे कुठे गेलं रोप आमचं? आता हे रोप हे रोप आणि इकडच्या लाईनमधलं पपईचं रोप या दोघांमध्ये बारा फुटाचं अंतर आहे. आणि या पपईचं आणि या मोसंबीच्या बेडचं साधारणतः सहा फुटाचं अंतर आहे. भेंडी आपली तीन चार महिने राहणार आहे. रोप छोटं आहे. आपण ह्या संपूर्ण प्लॉटमध्ये साधारणतः आठ हजार रोपं मागवलेले आहेत. आठ हजार रोपांमध्ये सात हजार लागवड होईल असा अंदाज आहे किंवा साडेसात हजार लागतील, कारण की कॅल्क्युलेशनप्रमाणे आठ हजार झाडं लागत आहेत आपले. आपण आठ हजार मागवलेले आहेत. बारा बाय पाच या पद्धतीने आपण पपईची रोपांची लागवड करतोय. राहायला यील्ड, पहिलेच गणित सांगतो, जास्त अपेक्षा माझी अजिबात नाही. जर मी एका झाडापासून, माझी स्वतःची अपेक्षा आहे का एका झाडापासून फक्त पंधरा किलो पपई मला निघाली तर मी समाधानी आहे.
पंधरा किलो निघाल्यानंतर दहा रुपयाचा जरी भाव भेटला तरी माझं एक रोप किंवा एक झाड पपईचं हे दीडशे रुपये देऊन जाणार आहे. दीडशे रुपये देऊन जाईल. आणि जर सात हजार झाडं म्हणजे मी आठ हजार जरी रोपं लावले आणि सात हजार जरी माझे, कारण की त्याच्यात नर नर फुलं पण किंवा नर पपई पण येते, ती ला ती आपण झाडं कमी करून सात हजार जरी झाडं आपल्यांनी दीडशे रुपयाप्रमाणे जरी दिले तर सात दीड साडेदहा दहा साडेदहा लाख रुपये आपण या पपईमधून घेणार आहेत. राहिलं ही भेंडी. भेंडी साधारणतः आपण अजून तीन महिने म्हणजे जोपर्यंत पपईचं रोप साधारणतः या स्टेजला येत नाही तोपर्यंत घेणार आहे. भेंडी आपली आता उद्या हार्वेस्टिंग होणार आहे. बुधवार आणि रविवार या पद्धतीने आपण भेंडीची हार्वेस्टिंग करतो. माझ्या माता बहिणी पूर्ण लागवड करताय पपईची. मी पपईचं तुम्हाला रोप पण दाखवतो. रोप आपल्याला खूप छान मिळालेलं आहे. आपण इकडे कॅमेराच घेऊन जाऊ. ही लाईन जवळजवळ ताई झाली का ही लाईन बाकी आहे का? अच्छा, हे रोप इकडच्या साईडला रोपं आपले कुठे ठेवलेले आहेत त्यांनी आणले नाही का? कुठे? अच्छा, गड्ड्यात ठेवलेले आहेत का? ओके. आपण कालच कालच पाणी भरून दिलं आणि जमीन पूर्ण ओली केलेली आहे. हे साधारणतः इकडे दाखवायचा प्रयत्न करेल. हे आपल्याला दहा रुपयाप्रमाणे रोप मिळालेलं आहे. आपली अपेक्षाच आपण कमी ठेवलेली आहे. पेस्टिसाईड फर्टिलायझर मुळीच देणार नाही, या गरज नाही आहे आपल्याला. मला तरी वैयक्तिक गरज नाही आहे, म्हणून मी माझं उत्पन्नच कमी ठेवलेलं आहे. भरपूर व्हिडिओ पाहिले मी, का लोक म्हणतायत पन्नास किलो, शंभर किलो, दीडशे किलो नक्कीच जात असेल, त्याच्यात माझं काहीच म्हणणं नाही राहणार. माझी अपेक्षा कमी करून ठेवलेली आहे कारण की मी माझा खर्च कमी करणार आहे. साधारणतः आता हे दहा रुपयाचं रोप आहे आणि वर्षभर साधारणतः असं म्हणतात का सातव्या आठव्या महिन्यामध्ये पपई हार्वेस्टिंग चालू होते. आपण वर्षभराचा हिशोब जर केला <clears throat> तर दहा रुपयाचा रोपाला वीस रुपये मी प्लस पकडलेले आहेत वर्षभरापर्यंत. म्हणजे तीस रुपयाचं जर मला हे झाड घरात पडलं वर्षभराने आणि यांनी जर मला दीडशे रुपये दिले तरी मी हॅप्पी राहणार आहे. जर ग्रोथ रेट पाहिला नफ्याचा तर वन फोर म्हणजे तीस टक्के जर तुम्ही लावताय तर एकशे वीस टक्के तुम्हाला पैसे मिळत आहेत. म्हणजे तीस रुपयाला जर दीडशे रुपये मिळाले वर्षभरात, कोणतीच बँक देत नाही. मी बँकेत माझ्या प्रिमायसेसमध्ये बँक भाड्याने आहे, म्हणजे मी जर डिपॉझिट जरी ठेवले तर मला एवढे पैसे मिळणार नाही. म्हणून अपेक्षाच कमी आणि या पद्धतीने पाच बाय बारा या हिशोबाने आपण आठ हजार रोपं लावतोय. आता आपण प्लॉट नंबर पाचमध्ये आहेत. मोसंबी तुम्हाला दिसतेच आहे, बेड आपले मोठे आहेत. भेंडी आपण अजून दोन तीन महिने नक्कीच घेणार आहे. तीन महिने मेपर्यंतही न्यायचा प्रयत्न करू. थोडासा मला आता त्याच्यावर रोग दिसतोय, उद्याच आपण स्प्रे करू.
उत्पन्न खूप छान येत आहे, त्याला काहीच अडचण नाही आहे. आणि राहिल्या माझ्या माता बहिणी तर पूर्ण ट्रेन झालेल्या आहेत, त्या पण उलट आम्हाला गायडन्स करतात का दादा असं करायचं आहे आपल्याला. म्हणजे लोकांना मजूर मिळत नसेल, माझ्या माता बहिणी माझ्या रेग्युलर टचमध्ये म्हणजे ते होऊन म्हणतात का दादा आपल्याला हे पुढचं काम करायचं आहे, आज लागवड करू, जेवढी लागवड होईल तेवढी करायची आहे, लगेच उद्या भेंडी तोडायची आहे. कारण की आपल्याला ज्या आपण तारखा ठेवलेल्या आहेत रविवार आणि बुधवार, त्याच्यात मिच व्हा मिसमॅच व्हायला नको, कारण की भेंडी ग्रोथ वास्तू होऊन जाते, मग ती मार्केटला चालत नाही. आणि आता पूर्ण पाणी भरलेलं आहे, रोपं प्रत्येक मध्ये या दीड फुटामध्ये एक एक रोप आपण लावतोय. कॅमेरा म्हणला मी सांगेल का थोडंसं इकडे शूट करून दाखवा, मग आपण जिथं रोपं ठेवलेले आहेत ते पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आणि मल्टीक्रॉप फार्मिंगमध्ये आणि या बेडवर आपण लगेच आता मल्चिंग टाकलेला नाही आहे, मल्चिंग टाकणारे खरबूज पण लावणार आहे आपण. म्हणजे तुम्ही म्हणाल का इथं खरबूज नाही आहे का, आहे, खरबूज पण आपण घेणार आहे. या मल्चिंग पेपरवर आप आपल्या बेडवर आपण मल्चिंग पेपर उद्याच टाकणार आहे. उद्या टाकलं का दोन दिवसांनी वापस इथं आपण खरबूज लावणार आहे, प्रयत्न करणार आहे. बरेचसे कॉमेंट्स येतील का येत नाही, येणार नाही, आपल्याला तेच पाहायचं आहे. मी एवढे यूट्यूबचे व्हिडिओ पण पाहिले, पण मला माझ्या पद्धतीने कोणी शेती करतंय का दिसलं नाही. असतील लोकांचे म्हणणे असतील का थ्रिप्स मावा तुडतुडा येतही असेल, आपल्याला त्याच्यात विरोध करायचा नाही आहे. पण मी काय करतोय, जर मला उत्पन्न आलं तरच तुम्ही करा, हेच मी त्याच्यामधून सांगेल. मी प्रयोग करतोय, मी प्रयोग केला यशस्वी झाला तर नक्की तुम्हाला सांगेल का तुम्ही प्रयोग करा, आणि जर मी फेल झालो तेही सांगेल का नका करा, कारण की माझी कॅपॅसिटी आहे तेवढं सहन करण्याची. म्हणून मी हे एवढे प्रयोग करतोय आपल्या शेतामध्ये. आणि आपली प्रयोग आपली शेती आपली प्रयोगशाळा दीपक भाऊंचं चॅनलच आहे, त्यांच्याशी मी कायम संपर्कात राहतो. आणि आता आपण जिथं रोपं ठेवलेले आहेत सगळ्या ठिकाणी गड्ड्यांमध्ये एक एक रोप आणून ठेवतायत मुलं, म्हणजे मजुरांना लावायला इझी पडेल. आपण कोणत्याच प्रकारच्या जमिनीला छेडछाड करत नाही आहे. टिक्कमने छोटे छोटे गड्डे केलेत, त्या पद्धतीने लागवड करायची आणि उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करायचा. आता आपण मेन जिथं झाडं ठेवलेले आहेत ते आपण दाखवणार आहेत का काय पद्धतीने आहेत, कारण की राहायला भेंडी रेग्युलर उत्पन्न चालू आहे. ॲव्हरेजली वीस पंचवीस हजार तीस हजारापर्यंत आपल्याला आठवड्याला उत्पन्न येतच आहे, काही वाद नाही त्याच्यामध्ये. आणि देतो आपण प्रयोग अल्ट्रासी बायोरिचच देतोय. हे आपण पपईचे रोपं आणलेले आहेत, पाहून घ्या, दहा रुपयाप्रमाणे आपल्याला मिळालेलं आहे. रोपंही खूप सुंदर आहेत.
प्रयत्न एकच राहील का कसं आपल्याला चांगलं जास्तीत जास्त चांगलं उत्पन्न घेता येईल. याच माध्यमातून आपला हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा आणि तुमचे काही विचार सुझाव असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून जरूर द्या. एवढंच बोलतो आणि आपण इथंच थांबू. नमस्कार.